नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मोदी सरकारच्या तिसऱ्या टप्प्यातील 100 दिवसांचा कार्यकाळ पूर्ण होतोय का नाही तोपर्यंतच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सोलापूर बाजारपेठेचा आर्थिक विकासाच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकत विमानतळ उभा केलं आणि ते येत्या 26 सप्टेंबर रोजी त्याचा शुभारंभ करणार आहेत. त्यामुळे सोलापूरच्या उद्योजकांना आपले व्यवसाय गतिमान बनवण्यास मदत होणार. आता सोलापूरकरांना थेट विमानाने पुणे, मुंबईला जाता येणार आहे. नव्याने बांधून झालेल्या सोलापूर विमानतळाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते 26 सप्टेंबरला उद्घाटन होणार आहे. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये कित्येक वर्षापासून रखडलेल्या सोलापूर विमानतळाचा विकास मोदी सरकारने उडान योजनेअंतर्गत वेगाने केला आहे. लवकरच सोलापूर गोवा, सोलापूर हैदराबाद आणि सोलापूर मुंबई या मार्गावरही विमानसेवा सुरू होणार आहेत. केंद्रात मोदी सरकार सत्तेत येताच महाराष्ट्रात विमानसेवेचा झपाट्याने विस्तार झाला आहे. उडान योजनेच्या माध्यमातून राज्यात 6 विमानतळे सुरू झाली आहेत. गोंदिया, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, ओझर, सिंधुदुर्ग आणि 41हून अधिक नवे हवाई मार्ग सुरू झाले असून विमान प्रवास सर्वसामान्यांच्या खिशाला परवडावा यासाठी सरकारने उडान योजना सुरू केली आहे. लहान शहरात विमानसेवा सुरू करण्यासाठी विमान कंपन्यांना चालना दिली. तसेच महाराष्ट्रातून नवी मुंबई येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू केलं आहे. शिर्डी आणि सिंधुदुर्गमध्ये ग्रीनफील्ड विमानतळे बनवली आहेत. कोल्हापूर आणि पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनलचे नुकतेच पंतप्रधानांनी उद्घाटन केलं आहे. कृषी उडान योजनेअंतर्गत नाशिक आणि पुणे विमानतळाचा समावेश झाल्याने राज्यातील बळीराजाला देखील मोठी बाजारपेठ मिळाली आहे. महाराष्ट्राचा कानाकोपरा विमानाने जोडला जाऊन राज्याने विकासाच्या आणखी मोठ्या भराऱ्या घ्याव्यात हे भाजप सरकारचं ध्येय आहे.